समाजसेवा हीच ईश्वर सेवा या संकल्पनेतून चाळीशीचा उंबरठा फाउंडेशन संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून कार्य करते. या फाउंडेशनमध्ये सुमारे 4 लाखाहून अधिक समाजसेवक कार्य करतात. त्यामुळे सामाजिक कार्याचा ठसा हा संपूर्ण महाराष्ट्रातून उमटलेला दिसून येतो. पर्यावरण, शैक्षणिक आणि सामाजिक कार्य करणाऱ्या चाळीशीचा उंबरठा फाउंडेशनच्या अध्यक्षपदी युवा नेतृत्व असणारे माननीय सचिनदादा शिंदे यांची एकमताने निवड करण्यात आली आहे. याप्रसंगी फाउंडेशनचे सर्व संचालक आणि पदाधिकारी उपस्थित होते. नूतन अध्यक्ष सचिनदादा शिंदे यांचा सत्कार फाउंडेशनच्या वतीने करण्यात आला. त्याचबरोबर या संस्थेच्या माध्यमातून भीमाशंकर स्वच्छता अभियान तसेच लेण्याद्री वृक्षारोपण, दिवाळीमध्ये गरजू लोकांना कपडे, अत्यावश्यक वस्तूचे वाटप करण्यात येते. त्याच धर्तीवर यंदाही 14 एप्रिल रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त गरजू विद्यार्थ्यांना वही, पेन आणि कपड्यांचे वाटप करण्यात येणार असल्याचे देखील युवा नेते सचिनदादा शिंदे यांनी सांगितले. तसेच कोल्हापूरचे महाविकास आघाडीचे उमेदवार छत्रपती शाहू महाराजांना भेटून सचिन शिंदे यांनी पाठिंबा देण्याचे निश्चित केले. यावेळी बोलताना सचिन शिंदे म्हणाले की,
नमस्कार. मला चाळीशीचा उंबरठा फाउंडेशन महाराष्ट्र राज्य याच्या महाराष्ट्र अध्यक्षपदी जो सर्व पदाधिकारी आणि या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय देवदाजी साबळेसाहेब यांनी विश्वास दाखवून या संस्थेच्या महाराष्ट्र अध्यक्षपदी निवड केली, त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहो. संस्था महाराष्ट्रातील गरजू, निराधार आणि होतकरू युवकापर्यंत पोहोचवण्यासाठी मी सदैव प्रयत्न करील आणि जो विश्वास माझ्यावर संस्थेतील सर्व संचालक आणि पदाधिकाऱ्यांनी दाखवला, तो विश्वास असंच पात्र ठरण्यासाठी मी सदैव प्रयत्नशील राहील. धन्यवाद.